अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्व भक्तजनांना. आज जी जरा जिवंतीची पूजा कशी करायची याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. जिवती बद्दल पूजेसाठी आधी साहित्य पहा. पूजेसाठी आपल्याला सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर लागणारे हे हळदी कुंकू, पुष्प, दूध, फुटाणे, वस्त्रमाळ आणि जिवतीची प्रतिमेची फोटो चिटकवण्यासाठी फेविकॉल. सर्वप्रथम जिवतीची पूजा ही दरवर्षी आपल्याकडे करण्यात येते. नागपंचमीच्या आदल्या दिवशी नागपंचमीच्या आदल्या दिवशी चतुर्दशीच्या दिवशी नाग नागपंचमीच्या आदल्या दिवशी चतुर्दशीच्या दिवशी आपल्याकडे ही पूजाविधी करण्यात येत असते. तर सर्वप्रथम ही पूजाविधी का करतात याबद्दल माहिती जाणून घेऊया, कारण बऱ्याच लोकांना माहिती नसतं की आपण ही पूजाविधी का करतो. या प्रतिमेमध्ये हे जे वेगवेगळी फोटोज आहेत दिलेली ती का आहेत, काय त्याचे महत्त्व आहे, तर आज आपण हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. यामध्ये आपण पूजेचे कहाणी देखील पाहणार आहोत. तर तुम्ही कहाणी पूजा तुमच्या घरी पूजा केल्यावर ती कहाणी चालू ठेवून ऐकू शकता. तर हे पूजेचे साहित्य आहे. यामध्ये आणखीन दुर्गा, यामध्ये आघाडा, दुर्वा आणि फुलं यांची माळ देखील लागणार आहे. तर सर्वप्रथम ज्या ठिकाणी तुम्ही ही पूजेचा प्रतिमा चिटकवणार आहेत ती पूजेची प्रतिमा, जिवतीची प्रतिमा चिटकवण्यासाठीची जागा जी आहे ती एखाद्या नॅपकिनने स्वच्छ करून घ्यायची आहे.
Three, two, one.
नंतर जिवतीची जी प्रतिमा आहे ते प्रतिमेचे कागद तुम्हाला घेऊन स्वच्छ केलेल्या ठिकाणी फेविकॉलने अथवा फेविकॉल चिकटपट्टी जे काही तुमच्याकडे उपलब्धता असेल त्यानुसार तिथे चिटकवायची आहे. तर अशा प्रकारे जिवतीची प्रतिमा चिटकवून घेतल्यानंतर आपण सर्वप्रथम तिथे दिवा ठेवूया. दिवा ठेवल्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. प्रतिमेमध्ये जिवतीला हळदी कुंकू लावून घ्या आणि नरसिंह भगवान, कृष्ण भगवान त्यांना अष्टगंध लावायचे आहे. त्यानंतर आपल्याकडे जे वस्त्रमाळ आहे ती वस्त्रमाळ आपण त्यांना घालूया.
वस्त्रमाळीला आधीच आपण हळदी कुंकू लावून घेतलेलं आहे. इथे मी वस्त्रमाळ देखील फेविकॉलने चिटकवलेलं आहे, तर तुम्ही देखील तसं चिटकवू शकता. वस्त्रमाळ घातल्यानंतर या ठिकाणी तुमच्याकडे दुर्वा, आघाडा आणि फुलांची माळ भेटेल, तर ती देखील तुम्ही घालायची आहे. आमच्याकडे आज खूप जोरात पाऊस असल्यामुळे सध्या ती आम्ही आणू नाही शकलो, परंतु आम्ही नक्कीच ती मिळवू. तुमच्या जवळपासच्या बाजारात, भाज्यांच्या मार्केटमध्ये, फुलांच्या मार्केटमध्ये नक्की भेटून जाईल. दुर्वा, आघाडा यांच्या माळेचे महत्त्व आहे, तर त्याची माळ अर्पण करायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे काही फुलं असतील ती फुलं तुम्ही वाहून घ्या.
म्हणजे म्हणजे आता जरासं ब्राईट.
पहा, ही पूजा जी आहे जिवतीची पूजा, बऱ्याच जणांना माहीत नाहीये की आपण का करत असतो. नागपंचमीच्या आदल्या दिवशी भावाचा उपवास असतो, त्या दिवशी आपण ही पूजा करतो दरवर्षी. आणि श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी ही पूजा करण्यात येत असते. श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी जिवतीच्या पूजेचे महत्त्व आहे. तर आपल्या मुलाबाळांच्या सौख्यासाठी ही पूजा महत्त्वाची असते. यानंतर फुलं वाहून झाल्यानंतर नैवेद्य म्हणून इथे दूध आपण ठेवणार आहोत. दुधाचा प्रसाद नैवेद्य म्हणून ठेवूया आणि फुटाणे जे आहेत ते देखील नैवेद्यासाठी ठेवण्यात येतात. तर अशा प्रकारे जिवतीची पूजा मांडणी करण्यात येते. तर तुम्ही देखील नक्की अशा प्रकारे पूजा मांडणी करून घ्या. तर अशा प्रकारे जिवतीच्या पूजेची पूर्ण संपूर्ण मांडणी करण्यात येते. सगळ्यात आधी जाणून घ्या, जिवतीची पूजा याला आणखी तेवढं महत्त्व पूर्वक देण्यात येत नाही, महत्त्व देण्यात येत नाही काही लोकांकडे, कारण त्यांना माहिती नसते. माहिती नसल्यामुळे या गोष्टी आपण खूप लाईट घेतो. ही खूप महत्त्वाची पूजा आहे आपल्या मुलाबाळांच्या सौख्यासाठी. ही पूजा का करतात लक्षात घ्या. ही जी पूजा आहे ती रक्षण करण्यासाठी, आपल्या मुलाबाळांचे रक्षण करण्यासाठी. त्यानंतर आपल्या मुलाबाळांचे रक्षण केल्यानंतर त्यांच्या आयुष्याच्या सुखासाठी आणि त्यानंतर त्यांचे व्यक्तिमत्व जे आहे ते सुधारण्यासाठी, प्रभावी व्यक्तिमत्व होण्यासाठी, म्हणजे पूर्ण त्यांच्या जीवनाच्या भरभराटीसाठीची ही पूजा आहे. तर सर्व माता भगिनींना विनंती आहे की त्यांनी ही पूजा अवश्य करावी आणि या पूजेचे महत्त्व जाणून घ्या. तर मग महत्त्व काय आहे, त्याची काय स्टोरी आहे, कहाणी काय आहे ते जाणून घेऊया.
संपूर्ण श्रावण महिना या प्रतिमेचे पूजन मातृशक्तीकडून केले जातं. प्रत्येक श्रावण महिन्यातल्या प्रत्येक शुक्रवारी आपण मात माता भगिनींनी आपल्या अपत्यांच्या मंगलतेची प्रार्थना करण्यासाठी या प्रतिमेची पूजा करायची असते. एकाच प्रतिमेत चार वेगवेगळ्या देवतांच्या आणि त्यांचा परस्पर संबंध नसलेल्या देखील परंतु प्रतिमा एकत्रित दिलेल्या आहेत, तर ते काय असतील त्याचे आपण महत्त्व जाणून घेऊया. तर सर्वप्रथम पहा, इथे सर्वप्रथम नरसिंह भगवान नरसिंह भगवान यांची आपल्याला या ठिकाणी प्रतिमा दिसते आहे. तर सगळ्यांना माहीत आहे नरसिंह भगवान कोण आहे, तर हे भगवान विष्णूंचा चौथा अवतार असलेले नरसिंह आपल्या बाळ भक्त जो आहे, आपला जो भक्त आहे त्याच्यासाठी प्रकट झालेले आहेत. ही कथा आपण सर्वांनाच परिचयाची आहे. बाळ प्रल्हाद यांना हिरण्यकश्यपूपासून त्यांचे रक्षण करण्यासाठी भगवंतांनी हा अवतार घेतलेला आहे. तर आपल्या आपल्या बालकांचे रक्षण व्हावे यासाठी आपण बालकांचे रक्षण करण्यासाठी दर अवतार घेतलेल्या नरसिंह भगवानची पूजा या दिवशी करत असतो. म्हणजेच नरसिंह भगवान घरात ओढवणाऱ्या आपत्तीपासून बाळाचा बचाव करतात, जसे उंचावरून पडणे, अन्नातून विषबाधा होणे, अगदी अशा प आगीपासून वगैरे अशा प्रकारे इत्यादी काहीही हानी होऊ नये बाळाची, बाळाचे रक्षण व्हावे म्हणून नरसिंह भगवानची प्रतिमा दिलेली आहे, त्यांची आपण पूजा करतो. त्यानंतर दुसरी प्रतिमा कशाची आहे बघा. दुसरी प्रतिमा आहे नाग म्हणून लिहिले आहे. नाग कोणता आहे तर या ठिकाणी कालिया नाग. सगळ्यांना श्रीकृष्णाची कथा माहीत आहे. कालिया नागावर त्यांनी उभारून नाचत त्या ठिकाणी रक्षण केलेले आहे सर्व भक्तगणांचे. तर यातील नाग आणि गोपाळ कृष्ण दोन्ही पण श्रावणातील आराध्य दैवत आहेत. मग नाग प्रतिमा वेगळी आणि कृष्ण प्रतिमा वेगळी न देता एकत्रच कालिया मर्दन करणारं कृष्णाचं का बरं प्रतिमा दिली आहे? तर आपण जर कालिया मर्दन प्रसंगाचा विचार केला तर लक्षात येईल की या प्रसंगामध्ये कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असतात. कृष्ण आणि त्याचे मित्र खेळत असताना त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात त्यांचा चेंडू यमुनेच्या डोहात गेला आणि तो कृष्णाने परत आणला. तर खेळ आपल्या खेळण्या बागडणाऱ्या मुलांवर कुठलाही वाईट प्रसंग येऊ नये या उद्देशाने आपण या ठिकाणी कालियामर्दन करणाऱ्या श्रीकृष्णांचा आपण पूजा करतो. तर मग आपली जी मुलं खेळत असतात बाहेर ग्राउंडवर, तर त्या ठिकाणी काही जे सरपटणारे प्राणी, काही हिंस्त्र प्राणी वगैरे त्यांच्यापासून कुणापासून आपल्या बाळांना लेक मुलांना संरक्षण भेटावे, हानी होऊ नये म्हणून आपण या ठिकाणी या भगवानांची पूजा करतो. तर हे कालियामर्दन कृष्ण बाहेरच्या आपत्तीपासून, जसे खेळणाऱ्या जसे खेळताना येणाऱ्या आपत्ती, पाण्यापासूनचे संकट, सरपटणाऱ्या प्राण्यांचे भय इत्यादीपासून संरक्षण व्हावे म्हणून जीवतीमध्ये या जिवती प्रतिमेमध्ये त्यांचे प्रथम स्थान आहे. नंतर त्या ठिकाणी येतात त्या जरा जिवंतिका. या ठिकाणी बघा, मी झूम करते, तुम्हाला दिसते मध्यभागी जीवत्या म्हणून लिहिलेलं आहे. तर ह्या जीवतीच्या प्रतिमेची पूजा आहे. तर ह्या जीवत्या कोण आहेत, तर त्याबद्दल एक कहाणी आहे, तर ऐका. तर जरा व जिवंतिका या यक्ष गणातील देवता. जरा या यक्षिणीबद्दल महाभारतात एक कथा येते. तर या ठिकाणी मगध नरेश बृहद्रथ याला दोन राण्या असतात. दोन्ही राण्यांवर त्याचे खरं सारखेच प्रेम असते, परंतु राजाला पुत्र काहीही नसल्यामुळे राजा चिंतित असतो. याच सुमारास नगरीजवळ एक ऋषी चंडकौशिक आल्याचे राजाला समजते. राजा त्याचे दर्शन घेऊन आपली चिंता प्रकट करतो. ऋषी त्याला प्रसादात एक आंबा देतात आणि राणीला खायला द्या म्हणून सांगतात. दोन्ही राण्यांवर समान प्रेम असल्यामुळे राजा आंब्याचे समान भाग करून राण्यांना देतो. कालांतराने दोन्ही राण्यांना पुत्र होतो, परंतु केवळ परंतु केवळ अर्धा अर्धा, कारण त्यांनी अर्धा अर्धा आंबा खाल्लेला असतो ना. अशा विचित्र व अर्धवट अभ्रकांना राजा जंगलात नेऊन टाकतो. त्याच वेळेस तेथून जरा नामक यक्षिणी जात असते. ती दोन्ही अर्भ अभ्रकांना तुकड्यांना हातात घेते आणि आपल्या अवयव सांधण्याच्या कलेने अवयव सांधण्याच्या कलेने दोन्हीही शकल सांधते. ते जरा ते सांधलेले अभ्रक संध्या समयास बृहरथ राजाला आणून देते. जरा यक्षिणीने सांधलेले म्हणून राजा त्याचे नाव जरासंध असं ठेवतो. तर जरासंधाचा जन्म कसा झालाय बघा, हे कहाणी आपल्याला माहिती नव्हती. तर जरा या यक्षिणीच्या उपकार प्रित्यर्थ नगरात देऊळ बांधून तिला इष्टदेवतेचा मान वगैरे देण्यात येतो. तर अशा प्रकारे जी या ठिकाणी जिवंतिका हा अपभ्र अपभ्रंश झालेला आहे. जरा या जीव जरा या देहीचा जिवती आणि मग जिवंतिका असा अपभ्रंश होऊन आजकाल आपण मग जिवंतिका असं बोलतो. तर ही जिवंतिका ही दीर्घायू प्रदान करणारी आहे. तर आपल्या मुलाबाळांना, बालकांना दीर्घायुष्याची कामना भेट करावी करून आपण या देवीची पूजा करतो. तर दीर्घायुष्यासाठी या जिवंती जिवतीची पूजा आपण करायची असते. त्यानंतर प्रतिमेमध्ये सगळ्यात खाली येतात बुध आणि बृहस्पती. बुध बघा तुम्ही तिथे हत्तीवर बसलेले दिसत आहेत आणि बृहस्पती वाघावर. तर बुध आणि बृहस्पती यांबद्दल माहिती घेऊया. या ठिकाणी प्रतिमेमध्ये बुधाचं वाहन हे हत्ती आहे. हत्तीवर बसून आलेले बुध आहे बुध आहेत, पण त्यांनी हातात अंकुश धारण केलेले आहे. आणि बृहस्पती म्हणजे गुरु हे वाघावर बसलेले आहेत आणि हातात चाबूक घेतलेला आहे. तर बुधाच्या प्रभावाने जातकाला अलौकिक बुद्धिमत्ता, आकर्षक व्यक्तिमत्व इत्यादी गुण प्राप्त होतात आणि बृहस्पतीच्या प्रभावाने शैक्षणिक प्रगती, आध्यात्मिक उन्नती आणि विवेक बुद्धी जागृत होते. तर आपल्या मुलांना बुधाच्या मदतीने आकर्षक व्यक्तिमत्व, अलौकिक बुद्धिमत्व भे बुद्धिमत्ता भेटावी आणि गुरुच्या आशीर्वादाने शैक्षणिक प्र प्रगती व्हावी आणि आध्यात्मिक उन्नती व्हावी यासाठी आपण यांचं इथे पूजन करत असतो. तर थोडक्यात काय, तर प्रथम रक्षक देवता नरसिंह भगवान श्रीकृष्ण, त्यानंतर नंतर बाल जन्मलेल्या बालकाचे रक्षण व दीर्घायुष्य देणारी जिवती देवता आणि नंतर व्यक्तिमत्व प्रभावित करणारे ग्रह देता ग्रहदेवता असा हा जिवती प्रतिमेचा क्रम आहे. तर एका मातृशक्तीने, एका आईने दुसऱ्या रक्षक व पालक शक्तीचे केलेले पूजन म्हणजे जिवती पूजन. जगातील सर्व प्राणीमात्रांच्या उज्ज्वल भविष्याची रक्षणाची प्रार्थना म्हणजेच जिवती पूजन. तर हे पहा, आपल्या मुलाबाळांच्या रक्षणासाठी, प्रगतीसाठी आणि सुख समृद्धीसाठी प्रत्येक आईने हे जिवती पूजन नागपंचमीच्या आदल्या दिवशी नक्की नक्की नक्कीच करा. आणि फक्त नागपंचमीच्या आदल्या दिवशी नाही, तर श्रावण महिन्यात येणाऱ्या प्रत्येक शुक्रवारी हे पूजन, हे तुम्हाला चिटकवलेले जी प्रतिमा आहे ती अशीच ठेवायची आहे आणि शुक्रवारी अशी अशा प्रकारे पूजा मांडणी करून पूजन करायचे आहे. आणि महिना संपल्यानंतर, श्रावण महिना संपल्यानंतर हे प्रतिमा आपल्याला काढून आपल्या मुलांना ते न दिसू देता झाकून ठेवायची आहे आणि नंतर निर्माल्यात विसर्जित करायची आहे. तर अशा प्रकारे ही पूजन केले जाते. तर सर्वांनी हे पूजन नक्की करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. अशा प्रकारची तुम्हाला आध्यात्मिक माहिती याही पुढे देण्याचा मी प्रयत्न करीन. तर सोबत माझ्या सबस्क्राईब करून सोबत माझ्या या चॅनलवर राहा, जेणेकरून तुम्हाला आध्यात्मिक माहिती देखील भेटेल. बरेच जण नागपंचमीचा आणि या पूजनाबद्दल कन्फ्यूज होतात, तर अजिबात कन्फ्यूज व्हायचं नाहीये. हे जिवतीची पूजे पूजेची प्रतिमा आहे.
तर झालेली आजची सेवा स्वामीचरणी अर्पण करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.